नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कटोरी ब्लाऊजचा chart पाहणार आहे, तोही डीप नेकचा. 8 इंचाच्या पुढे जर तुमचा गळा असेल तर आपण शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदी किती घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता, ही आहे आपली गळा उंची, तर ही आहे 10 इंच. तर त्यासाठी आपल्याला गळ्याची रुंदी किती घ्यायची आहे, शोल्डर किती घ्यायचा आहे आणि मुंडा किती घ्यायचा आहे प्रत्येक साईजनुसार हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला आपण chart पाहायला चालू करूया. तर 28 ते 46 इंचापर्यंत आपण हा आज chart पाहणार आहे. 8 इंचाच्या पुढे जर गळा असेल तर छातीनुसार शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदी किती घ्यायचं हे पाहूया. तर या इथे पहा, 28 चेस्टपासून सुरुवात करतोय आपण. 28 आणि 29 चेस्टसाठी आपण शोल्डर घेणार आहे 4.5, मुंडा घेणार आहे 5 आणि गळा रुंदी घेणार आहे 2. जर या इथे 2 इंच गळा रुंदी घेऊन पण जर तुमचे शोल्डर उतरत असतील तर या इथे आपल्याला 1.75 इंच गळा रुंदी घ्यायची आहे, त्यापेक्षा कमी घ्यायची नाही. 30 आणि 31 छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे 4.75, मुंडा घ्यायचा आहे 5.25 आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंच. 32 आणि 33 छातीसाठी आपण शोल्डर घेणार आहे 5 इंच, मुंडा घेणार आहे 5.5 इंच. जर या इथे मुंडा घेर तुमचा जर कमी असेल तर या इथे 5 इंच मुंडा घेतला तरी चालतो आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंच. 34 आणि 35 साठी आपल्याला शोल्डर घ्यायचे आहेत 5.25 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच. 36 आणि 37 छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे 5.25 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच. 38 आणि 39 चेस्टसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचे आहेत 5.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 6 इंच आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच. आता 40 आणि 41 छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे 5.5 इंच आणि आपल्याला या इथे मुंडा घ्यायचा आहे 6.25 इंच. या इथे मुंडा घेर कमी असेल तर या इथे 6 इंच सुद्धा तुम्ही मुंडा घेऊ शकता. हे चेस्टवरती अवलंबून असतं. जरी साईज एक असली तरी काहींची चेस्ट मोठी असते, काहींची कमी असते, त्यावेळेस आपल्याला या इथे बदल करावे लागतात आणि गळा रुंदी आपण 2.5 इंच घ्यायची आहे. 42 आणि 43 छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे 6, मुंडा घ्यायचा आहे 6.5 आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2.5. 44 आणि 45 छातीसाठी शोल्डर घ्यायचे आहे 6, मुंडा घ्यायचा आहे 6.5 आणि गळा रुंदी 2.5 इंच. 46 आणि 47 छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचे आहेत 6 इंच, मुंडा घ्यायचा आहे 6.5 इंच आणि या इथे 2.75 इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. या इथे मुंडा घेर जर जास्त असेल तर आपण येथे 7 इंचसुद्धा मुंडा घेऊ शकतो. या मापानुसार तुम्ही ब्लाऊज कटिंग करा आणि बघा ब्लाऊज एकदम आपले परफेक्ट येणार आहेत. मी पण या मापानुसार ब्लाऊज कट करते. तर या इथे तुम्हाला जर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर तुम्ही या इथे या चार्टचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या नोटमध्ये लिहून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा आपला चार्ट तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ छोटासाच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.